राजकारण्यांनी दिलेली आश्वासनं पाळली नाहीत म्हणून कुणी तक्रार दाखल केल्याचं तुम्ही कधी ऐकले का? हो, हे घडलंय सोलापुरात. सोलापुरातील एका युवकानं चक्क पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि खासदारांविरोधात पोलिसात तक्रार दाखल केली, ती देखील फसवणुकीची.
दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये इथं माननीय पंतप्रधान आत्ताचे आणि तेव्हाचे पंतप्रधानाचे उमेदवार माननीय मोदी यांची सभा होती. त्या सभेमध्ये आणि भाजपच्या घोषणापत्रामध्ये असंख्य आश्वासनं आणि हमी होत्या. त्याच्या ह्या सभेमध्ये तर अशी घोषणा होती की जे शेती उत्पादन आहे त्यांना आम्ही पन्नास टक्के भाव देऊ. पुन्हा असंख्य ह्यासह सैनिकाच्या बाबतीत किंवा कापड उद्योगाच्या बाबतीत आम्ही कापड उद्योगासाठी सैनिकांसाठी इथनं कपडे शिवू, ह्याची पण असं त्यांचं आश्वासन होतं आणि हमी पण होती की मी जेव्हा सत्तेत बसीन तेव्हा तुमच्यासाठी सैनिकांचे कपडे इथनं शिवून नेईन. आणि पाकिस्तानचे दहशतवाद्याकडून किंवा सैनिकापासून हिंदुस्थानचे सैनिकांची हत्या जेव्हा हे होत असतील तर हिंदुस्थानचं एक सैनिक तर त्यांचे दहा सैनिक मी यम यम सदनी धाडेन असं त्यांचं आश्वासन होतं, ठोस आश्वासन होतं. छप्पन इंच छातीच्या हिशोबाने आज तर आहेत इंडियाचे पाचशे पंचवीस ते पाचशे तीस सैनिक शहीद आहेत. त्या मानाने पाकिस्तानचे सैनिक आणि दहशतवादी तीनशे साडेतीनशे पण हे नाही आहेत, कंठस्थान नाही आहे त्यांना. म्हणजे मा भाजप हे निवडणुकीसाठी खोटं आश्वासन देत होतं.
दोन हजार चौदा सालच्या निवडणुकीमध्ये सोलापुरात आले असता पंतप्रधान narendr modi, मुख्यमंत्री devendr fadanvis आणि खासदार sharad bansode यांनी जी आश्वासनं दिली होती ती पाळली नाहीत. मात्र त्यांनी दिलेल्या आश्वासनाला भुलून आपण आणि आपल्या इतर साथीदारांनी त्यांना मतदान केलं, मात्र आपली फसवणूक झाली म्हणत सोलापुरातील युवक yogesh pawar यांनी चक्क पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे.
आणि माझी निवडणूक आयोगाकडे मागणी आहे की जेवढेही नॅशनल पक्ष असतील किंवा कोणतेही पक्ष असतील त्यांच्याकडून घोषणापत्र बनवताना हे तर बॉन्ड बनवून द्यावा, हमी बनवून द्यावी. ह्यांचे जे घोषणापत्र जे असते ते बोरच असतात. पुन्हा हे भाषणामध्ये सांगतात की आम्ही हे चुनावी ह्याच्यामध्ये आमच्या भाषणा सभेमध्ये आम्ही असंच सांगत असतो. त्याच्याने माझं निवडणूक आयोगांना एक मत आहे की त्यांनी घोषणापत्रासोबत पक्षांचे बॉन्ड बनवून द्यावा.